नमस्कार, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने उडीद डाळीचे सांडगे बनवते, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
तर सांडगे बनवण्यासाठी या ठिकाणी मी मोजून 1 किलोभर उडीद डाळ घेतली आहे. तर आता ही डाळ खराब होऊ नये किंवा या डाळीला कीड लागू नये म्हणून या डाळीमध्ये भरपूर असं पावडर टाकलेलं आहे. तर आता हे पावडर धुवून काढण्यासाठी आपल्याला या डाळीमध्ये भरपूर असं पाणी टाकायचं. पाण्यामध्ये डाळ मिक्स करायची आणि हाताने ही डाळ छान चोळून चोळून 5 ते 6 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी डाळ 5 ते 6 पाण्याने छान धुवून घेतली आहे. धुतल्यानंतर आता ही डाळ आपल्याला भिजत घालायची. भिजत घालण्यासाठी डाळ आपल्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर डाळ भिजण्यासाठी या डाळीमध्ये भरपूर असं पाणी टाकून घ्यायचं आहे. डाळीच्या वरती आपल्या हाताचं अर्ध बोट बुडेल इतपत आपल्याला डाळ भिजण्यासाठी पाणी टाकून घ्यायचे. त्यानंतर आता ही डाळ आपल्याला रात्रभर अशी भिजत ठेवायची आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी या ठिकाणी तुम्ही बघू शकाल रात्रभरामध्ये उडीद डाळ छान भिजलेली आहे. तर आता या डाळीमधील एक्स्ट्राचं पाणी काढण्यासाठी आपल्याला भिजलेली उडीद डाळ एका चाळणीमध्ये ओतून ठेवायची आणि त्यानंतर डाळ आपल्याला चाळणीमध्ये 10 ते 15 मिनिट अशीच ठेवून द्यायची आहे. तर 10 ते 15 मिनिटांनंतर या ठिकाणी डाळीतलं सर्व पाणी खाली निघालेलं आहे. आता सांडगे बनवण्यासाठी आपल्याला ही डाळ ग्राइंड करायची, पण डाळ ग्राइंड करण्या अगोदर आपण सांडग्याचा मसाला ग्राइंड करून घेऊ. तर सांडग्याचा मसाला बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे धने, 1 चमचा सोप, 8 ते 10 काळी मिरी, 8 ते 10 लवंग आणि 20 ते 25 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. घेतलेले सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे मसाले जाडसर ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मसाले मी ग्राइंड करून घेतले. तुम्ही बघू शकता छान मसाले जाडसर ग्राइंड झाले आहे. असे मसाले ग्राइंड करून झाल्यानंतर या मसाल्यामध्येच आपली भिजलेली सांडग्याची डाळ आहे ती थोडीशी टाकून घ्यायची आणि पाणी न टाकता आपल्याला ही डाळ मसाल्यासोबत मिक्सर चालू बंद चालू बंद करत रवाळ ग्राइंड करून घ्यायची आहे. तर इथे मी मसाल्यासोबत डाळ ग्राइंड करून घेतली. तुम्ही बघू शकता मस्त डाळ ग्राइंड झाली. डाळ छान भिजल्यामुळे डाळ मस्त ग्राइंड होते आणि तुम्ही बघू शकता सांडग्यासाठी आपल्याला अशी छान रवाळ डाळ ग्राइंड करून घ्यायची आहे. तर आता ग्राइंड केलेला मसाला आणि डाळ एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सेम पद्धतीने आपली भिजलेली डाळ आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत डाळ रवाळ ग्राइंड करून घ्यायची आहे. डाळ ग्राइंड करत असताना मध्ये आपल्याला 2 ते 3 वेळा चमच्याने ही डाळ मिक्स करायची आणि त्यानंतर अशी छान रवाळ डाळ ग्राइंड करून घ्यायची आहे. आता ग्राइंड केलेली डाळ पातेल्यामध्ये काढून घ्यायची आणि सेम पद्धतीने शिल्लक राहिलेली सर्व उडीद डाळ आपल्याला रवाळ ग्राइंड करून घ्यायची. तर या ठिकाणी सर्व उडीद डाळ मी छान अशी रवाळ ग्राइंड करून घेतली आहे.
आणि त्यानंतर सांडगेच्या डाळीमध्ये टाकण्यासाठी इथे मी एक जुडी मेथीची भाजी निवडून घेतली. निवडल्यानंतर स्वच्छ धुतली आणि धुतल्यानंतर भाजीमधील सर्व पाणी निथळून घेतले आहे. तर आता सांडगेच्या डाळीमध्ये टाकण्यासाठी ही मेथीची भाजी आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान अशी मेथीची भाजी मी चिरून घेतली आहे. आता चिरलेली मेथीची भाजी ग्राइंड केलेल्या डाळीमध्ये टाकून घ्यायची. मेथीच्या भाजीसोबतच या ठिकाणी मी भरपूर असा कोथिंबीर धुवून घेतला आणि त्यानंतर चिरून घेतला आहे. आता चिरलेला कोथिंबीरसुद्धा आपल्याला सांडगेच्या डाळीमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी 2 चमचे मीठ, 2 चमचे लाल मिर्च पावडर, 1 चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घेतला. घेतलेले मसालेसुद्धा आपल्याला या सांडग्याच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर सर्व मसाले, मेथीची भाजी, कोथिंबीर ग्राइंड केलेल्या डाळीमध्ये आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल सांडग्याचं मिश्रण मी हाताने छान एकजीव करून घेतले. तर या ठिकाणी आपलं खमंग असं सांडग्याचं मिश्रण सांडगे बनवण्यासाठी आता तयार झालं आहे. तर आता आपण लगेच या मिश्रणाचे सांडगे बनवून घेऊ. तर सांडगे बनवण्यासाठी इथे मी एक ताट घेतलं आणि ताटाला सांडगे चिटकू नये म्हणून या ताटाला हलकंसं तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर तयार केलेलं आपलं सांडग्याचं मिश्रण एका पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलं आहे. तुम्ही पायपिंग बॅगऐवजी दुधाची पिशवी वापरू शकता आणि त्यानंतर तुम्हाला ज्या आकारामध्ये सांडगे बनवायचे आहेत त्या आकारामध्ये तुम्ही पायपिंग बॅग कट करून घेऊ शकता. आणि त्यानंतर एका हाताने पायपिंग बॅग मागून पुश करायची आणि समोरून चाकूच्या मदतीने हे सांडगे असे पटापट तोडून घ्यायचे. असे सांडगे बनवले तर तुमचे सांडगे अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होतात. जर तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर तुम्ही सांडगे बनवण्यासाठी अशी पद्धत नक्की वापरू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला सांडगे बनवण्याची पारंपरिक पद्धतसुद्धा सांगणार आहे. तर पारंपरिक पद्धतीने सांडगे बनवण्या अगोदर हाताला पाणी लावायचे, म्हणजे आपल्या सांडग्याचं मिश्रण हाताला चिटकत नाही. त्यानंतर सांडग्याचं मिश्रण थोडं हातामध्ये घ्यायचं, सांडग्याच्या मिश्रणाचा हातामध्ये गोळा तयार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हे पारंपरिक पद्धतीने सांडगे तोडले जातात. तर या ठिकाणी तुम्हाला मी सांडगे बनवण्याच्या 2 पद्धती सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही सांडगे तोडून घेऊ शकता. तर आता मी तुम्हाला हे सांडगे थोडेसे एका ताटामध्ये बनवून दाखवले. बाकीचे सांडगे मी पारंपरिक पद्धतीने सर्व उन्हामध्ये बनवून घेणार आहे. तर या ठिकाणी सर्व सांडगे मी उन्हामध्ये बनवून घेतले. तुम्ही बघू शकता 1 किलो डाळीमध्ये भरपूर असे आपले सांडगे तयार झाले. आता हे सांडगे आपल्याला कडक उन्हामध्ये 2 दिवस वाळून घ्यायचे आहे.
तर या ठिकाणी 2 दिवस उन्हामध्ये सांडगे वाळून घेतले. तुम्ही बघू शकता सांडगे छान वाळलेले आहे आणि छान तयार झालेत. तर असे खमंग आणि पौष्टिक असलेले मेथीच्या भाजीचे सांडगे तुम्ही एकदा बनवून 1 वर्षापर्यंत स्टोअर करू शकता. हे सांडगे 1 वर्ष अजिबात खराब होत नाही. आणि जर तुम्हाला दररोजचाच भाजीपाला खायचा कंटाळा आला असेल तर तेव्हा तुम्ही अशी सांडग्याची भाजी बनवून नक्की खाऊ शकता. तर माझ्या पद्धतीने असे खमंग मेथीच्या भाजीचे सांडगे नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.